कुंकुमाची राणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वटपौर्णिमेचा सण असतो आणि त्याच दिवशी आता सगळेजण वटपौर्णिमेची पूजा करायला आलेले असतात. मालती, चिकू, त्याचसोबत उर्मिला वडाच्या झाडाखाली येऊन पूजा करत असताना त्यांचे फोटोज क्लिक करायचं काम इंद्रा करत असतो. आणि त्याच वेळेला आता तिथे येणाऱ्या बायका इंद्राकडे पाहून मालतीला म्हणतात की हा तोच तुमचा मुलगा ना जो इतके वर्ष बाहेर देशामध्ये होता. तेवढ्यातच तिकडे आता राणी आलेली असते आणि राणीने आपल्या आईला सुद्धा सोबत आणलेलं असतं. तर मालती त्या बाईला म्हणत असते की हो, हाच माझा तो मुलगा आहे, इतके दिवस इथे नव्हता, पण आता आपल्या इकडची त्याला सगळ्या रूढी परंपरा समजायला हव्यात ना, म्हणूनच मी त्याला इथे आणलंय. राणीचं चालताना लक्ष नसतं, राणी आपली ओढणी मागे सरकवत असते, पण त्याच वेळेला ती ओढणी आता त्या इंद्राच्या अंगावर पडते. इंद्राचं पूर्ण तोंड त्या ओढणीने झाकून जातं. इंद्रा आता खूप जास्त रागात असतो. तर राणी जेव्हा आपली ओढणी काढते तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिथे तर इंद्रा आहे. त्याच वेळेला इंद्राला ती सॉरी म्हणते. त्यानंतर इंद्राला ती म्हणत असते की तुम्ही आपला छंद जोपासायला इथे आलात हे बघून मला खूपच आनंद झाला. पण त्यावर इंद्रा काहीच बोलत नाही. इकडे उर्मिलाचं सुरू होतं. उर्मिला म्हणत असते की बापरे, सगळ्यांनी आपले दागिने वगैरे सगळं काही सांभाळा हां, नाहीतर आता इथे काही होऊ शकतं, कारण राणी आली आहे, चोरीही होऊ शकते. तर चिकू आता उर्मिलावर ओरडते आणि म्हणत असते की काय आहे तुझं उर्मिला बहिणी, सारखं सारखं तेच तेच, राणी अशी नाही आहे, उगाच तिच्यावर चुकीचे आरोप करू नकोस आणि तसंही ती पूजा करायला आलेली आहे आणि तू हे सगळं का बोलतेस, असं बोलून आता चिकू जी असते ती उर्मिलाचं तोंड बंद करते. तर राणी या सगळ्याकडे दुर्लक्ष करते. राणी आपल्या आईला मदत करण्यासाठी तिथे आलेली असते. तर चिकू आता इंद्राला फोटोज काढण्यासाठी सांगते. तर इंद्रा देखील चिकूचे खूप सुंदर सुंदर असे फोटोज काढतो. तर इकडे राणी हे सगळं काही बघून खूप जास्त खुश होते, कारण तिला इंद्रा आणि चिकूचं बॉन्डिंग खूप जास्त आवडतं. त्यानंतर आता राणी आपल्या आईला मदत करत असते. म्हणजेच तिची आई आता वडाची पूजा करत असताना तिच्या कमरेला जास्त दुखापत झालेली असते, म्हणून इंद्रा आपल्या आईला सगळं काही करण्यामध्ये मदत करत असते. तिची आई उठून उभी राहते. तर इंद्रा आता त्या दोऱ्याला गाठ मारून देते आणि आईसोबत त्या झाडाला आता गोल गोल फिरत असते. त्याच वेळेला तिचं लक्ष इंद्राकडे सुद्धा असतं. तर इंद्रा मात्र फोटोज काढत असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतो, इथे मात्र वटपौर्णिमेचा सण खूप छान पद्धतीने सुरू असतो. आता मालतीला ओटी भरायची असते, पण तिथे असणाऱ्या बायकांमध्ये चारच बायका असतात. एका बाईची कमी असते, कारण तिला पाच बायकांची ओटी भरायची असते. तर ती त्याबद्दल उर्मिलाला बोलते. तर चिकू म्हणत असते की आई हे काय, काकू आहेत ना, काकू पाचव्या झाल्या, काकूंची सुद्धा ओटी भर. त्यावर आता मालती चिकूकडे रागाने पाहते. तर आता जाणाऱ्या राणी आणि त्यासोबत आता त्या काकूंना चिकू थांबवते आणि चिकू म्हणत असते की काकू थांबा, ओटी भरायची आहे, तुम्ही इथेच बसा. आणि त्यानंतर आता काकू आणि त्यासोबत राणी त्यांच्या बाजूला बसते. त्यानंतर आता उर्मिला ओटी भरत असते. तर इकडे आता मालतीसुद्धा त्या काकूंची ओटी भरायला आलेली असते. जेव्हा काकूंची ओटी भरली जाते तेव्हा ओटी ही पूर्णपणे आता पदरात पडते, ती म्हणजे राणीच्या. राणी खूप जास्त गोंधळते. तर राणी आता ती ओटी आपल्या आईच्या पदरात देते आणि तो सगळा काही कार्यक्रम जो आहे तो तिथेच शांततेत थांबवला जातो. तर इकडे मात्र आता मालती जी असते ती खूप जास्त आनंदात असते आणि त्याच वेळेला एक काकू आलेले असतात. त्या म्हणत असतात की काय गं, इथे इंद्रासुद्धा आला आहे ना असं मी ऐकलं, पण इंद्रा भेटला नाही. पहिल्यांदा लहान असताना माझ्या अंगाखांद्यावर खेळलाय, मग आता आहे कुठे तो इंद्रा, बोलव तरी त्याला. तेवढ्यातच इंद्राला मालती हाक मारते. मालतीला इंद्रा म्हणत असतो, आई चल ना आता घरी, खूप उशीर झाला आहे. पण आता इंद्राला मालती म्हणत असते की नाही इथे ये. आता इंद्रा येत असतो आणि तेवढ्यातच तिकडनं आता एक वायर खाली पडते आणि ती पाण्यात पडल्यामुळे आता त्या पाण्यामध्ये पूर्णपणे करंट आलेला असतो. आणि हे सगळं काही मागे उभं राहून आता राणीने आणि तिच्या आईने पाहिलेलं असतं. राणीच्या लक्षात येतं की तिकडनं समोरूनच आता इंद्रा चालत येत आहे. त्यामुळे आता राणी आपला हा सगळं काही सोडून इंद्रासाठी धावत जाते आणि इंद्राला जोरात ढकलते. त्यामुळे इंद्रा त्या पाण्यात पाय घालण्यापासून वाचतो. त्यामुळे आता इथे मात्र राणीच्या आईचा जीव भांड्यात पडतो, कारण हे एवढं मोठं संकट राणीने आता परतवून लावलेलं होतं. पण या सगळ्याबद्दल ती कोणाला काहीच बोलत नाही, ती शांत राहते. मात्र आता उर्मिलाचं सुरू होतं. उर्मिला म्हणत असते की भाऊजी, तुमच्या खिशात पाकिट वगैरे आहे का बघा, नाही तर या चोरांचा सुळसुळाट इतका पसरलाय ना की असं ढकलून वगैरे सुद्धा पाकिट काढतात. तर ह्यावर राणी काहीच बोलत नाही, राणी शांतच राहते. तर इंद्रा आता वर निघून जातो, कारण त्याच्या आईने एका मैत्रिणीला भेटायचं असतं. तर आता आई आणि त्यासोबत राणी तिकडनं जात असतात. तर राणी आईला म्हणत असते की आई जरा थांब, आणि त्या पाण्याच्या डबक्यामध्ये जी वायर पडलेली असते ना ती एका लाकडाने ती बाजूला करते, जेणेकरून त्याचा त्रास इतर कोणाला सुद्धा व्हायला नको. मात्र आता राणीने जो काही इंद्राचा जीव वाचवलेला असतो याबद्दल कोणालाही काहीच कळलेलं नसतं. पण राणीसुद्धा कोणालाही सांगत नाही. ती निमूटपणे आपल्या आईसोबत तिकडनं निघून जाते. तर इंद्रा इथे आता त्या आईच्या मैत्रिणीला भेटायला आलेला असतो आणि तो तिला सांगत असतो की हे असं आहे आणि ह्या त्यांच्या गप्पा ह्या सुरूच असतात. त्यानंतर आता आई आणि त्याचसोबत राणी घरी जायला निघतात. तर राणी आईला बोलत असते की काहीच बोलू नकोस या संदर्भात, जे काही झालं ते खूप जास्त चुकीचं झालं, बरं झालं ऐनवेळेला राणी तू पाहिलंस, नाहीतर आज इंद्रा सरांचा जीव धोक्यात होता. इकडे मात्र आता आबासाहेब असेच पडलेले असतात. तेवढ्यातच तिकडे अजित येतो आणि अजित आबासाहेबांना बोलतो की मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. तर आता आबासाहेब विचारतात की कशाबद्दल बोलायचं होतं? तर राणीच्या घड्याळ शोधण्याच्या मोहिमेला अजूनही आपल्याला काहीच हाती लागलेलं नाही आणि उद्या तिचा वेळ संपतोय, मग काय करायचं, कसं मॅनेज होईल? तेवढ्यातच विक्रांत तिथे येतो आणि विक्रांत येऊन म्हणतो की काय मॅनेज करायचं आहे, आता उद्या जर घड्याळ नाही भेटलं तर राणीला तुरुंगात जावं लागणार आहे, असं देखील विक्रांत म्हणू लागतो. त्यावर अजित म्हणतो की नाही, राणीने हे सगळं काही केलेलंच नाही आहे, बिचारी राणी आपली खूप चांगली आहे, आमचा तिच्यावर विश्वास आहे, असं देखील आता अजित हा बोलू लागतो. त्यावर विक्रांत म्हणतो की घराची अवस्था तिची इतक्या बिकट आहे, त्यावेळेला माणसाच्या मनात कसलेही विचार येऊ शकतात, तसेच राणीच्या डोक्यात सुद्धा विचार आले आहेत म्हणून राणीने चोरी केली आहे असं विक्रांत म्हणतो. तर आबांना या सगळ्याचा राग येतो. तर इकडे राणी आणि आई घरी येतात. त्याच वेळेला आई राणीला म्हणत असते की आज जे काही झालं ना ते व्हायला नको होतं. राणी म्हणत असते की आई याबद्दल कोणालाच काही बोलायचं नाही. तर त्यावर आई म्हणते की तू असं का म्हणतेस? तेवढ्यातच तिथे आता बापू आलेले असतात आणि त्यानंतर ते तिथे आल्यानंतर विचारतात की नेमकं काय झालंय. त्यावर आई आता सांगू लागतात की खूप मोठा अनर्थ होता होता टळला आहे आपल्या राणीमुळे. हे जेव्हा ते म्हणतात तेव्हा मात्र आता बापू जे असतात ते पाहतच राहतात. तर इकडे मात्र आता गुरुजी आलेले असतात आणि गुरुजी आहेत ते आता आपल्या इंद्राचा हात पाहतात. इंद्राचा हात पाहिल्यानंतर त्यांना खूप मोठा सत्याचा उलगडा होतो आणि ते पाहत राहतात आणि म्हणतात की आज इंद्राचा जीव जाणार होता आणि आज खूप मोठ्या संकटातून इंद्राचा जीव सावित्रीनेच वाचवला आहे असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा गुरुजी हे म्हणतात ते मालतीच्या पायाखालची जमीनच सरकते. मालती म्हणत असते की तुम्ही हे काय म्हणताय, म्हणजे प्रत्येक वेळा तुम्ही जे भाकीत सांगता ते बरोबर असतं. त्यावर गुरुजी म्हणतात की हो, मी प्रत्येक वेळेला सांगतो ते खरंच होतं. तर इकडे मात्र आता जी आई असते ती मात्र आता बुवांना सांगू लागते की तुम्हाला माहिती आहे का, आज जो काही प्रसंग घडला आहे ना त्यामुळेच आज इंद्रा सरांचा जीव आपल्या मुलीने वाचवलेला आहे. तर राणीसुद्धा शांत असते. तर आई सांगू लागतात की तिथे एक एवढा मोठा प्रसंग घडला त्याच वेळेला तिथल्या तिथे इंद्रा सरांचा जीव जाणार होता. अक्षरशः यम कसा धावून येतो तसाच आता तो आला होता. पण त्याच वेळेला नेमकी आपली राणी आली आणि तेवढ्यातच त्या यमाच्या दारातून इंद्रा सरांना राणीने बाहेर काढलं. तर इकडे मात्र आता जे काही भाकीत गुरुजी सांगत असतात तेव्हा मात्र मालती म्हणत असते की हे सगळं तुम्ही काय बोलताय. त्यावर गुरुजी म्हणतात की मी तुला हे पुढचं नाही सांगत आहे, जे घडून गेले ते सांगतोय, कारण आज हा प्रसंग घडून गेला आहे. ही गोष्ट सगळ्यांना ऐकल्यानंतर धक्काच बसतो, पण आज असं काहीच घडलं नाही असं मालती म्हणत असते. कोणालाच काहीच माहीत नसतं, पण इथे आता लक्षात येतं ते म्हणजे चिकू म्हणत असते की नक्कीच राणीनेच दादाला या संकटातून वाचवलं असेल. तर मालतीच्या सुद्धा लक्षात येत नसतं. आबासाहेब विचारतात गाडीतून येताना असा काही प्रसंग झाला होता का, पण मालती म्हणते की नाही, आज तर इंद्रा पूर्ण वेळ माझ्यासोबतच होता. पण आता गुरुजी म्हणतात की हा प्रसंग घडून गेला आहे आणि तुम्हाला माहीत नसेल पण इंद्राचा आज मृत्यू अटळ होता. आज हे सगळं होणार होतं, त्याच्या पत्रिकेत तसं लिहिलेलंच आहे, पण त्या मुलीने येऊन त्याचा जीव वाचवलेला आहे.
ती जवळजवळ आज सावित्री बनूनच इंद्राच्या आयुष्यात आली होती. पण आता मालतीला काहीच कळत नसतं. मालती मात्र विचार करत असते की नेमका हा प्रसंग कधी घडला होता आणि काय, तिला काहीच आठवत नसतं. तर आता मालती विचारते की हे सगळं कसं समजेल? तर आता मालती मला गुरुजी म्हणत असतात की तुम्हाला या सगळ्याचा लवकरात लवकर आता खुलासा होईलच. तर आता गुरुजींना मालती विचारते की हे सगळं संकट पुन्हा येऊ नये त्यासाठी काय करावं लागेल, त्यावर एक शांती करावी लागेल असं देखील गुरुजी सांगतात. तर इकडे आता राणीचं सगळं काही जे सत्य आहे ते आता आईने बुवांना सांगितलेलं असतं, त्यामुळे बुवांनासुद्धा राणीचं खूप जास्त कौतुक वाटू लागतं. तर राणीने आता ह्या सगळ्यातून इंद्राला तर बाहेर काढलेलं असतं, त्यामुळे आता राणीला खूप हायसं वाटत असतं. नाहीतर राणीने वाचवलं नसतं तर आज खूप मोठा अनर्थ घडला असता, इंद्रा आज या नशिबात नसला असता, हे सुद्धा आता तेवढंच खरं होतं. इकडे आता चिकूला सुद्धा माहिती असतं की राणीनेच हा सगळा जीव वाचवलेला आहे, त्यामुळे आता ती लक्षात घेते आणि म्हणत असते की हे सगळं राणीनेच केलेलं आहे. त्यावर काकूसुद्धा आश्चर्यचकित होऊन चिकूकडे पाहत असतात. तर त्यानंतर आता चिकू शांत असते, मात्र गुरुजींनी सांगितलेलं असतं की तुम्हाला आता या सगळ्यासाठी शांती करावी लागेल, तेव्हाच या सगळ्या संकटातून इंद्रा बाहेर येईल, नाहीतर अजूनही त्याच्या आयुष्यात ही जी सावली आहे ती अजूनही आहे. पुढील भागामध्ये पाहायला मिळतं आपल्याला की आता गोट्या म्हणत असतो की कसं सगळं करणार आहे, घड्याळ कुठे शोधायचं. त्यावर आता राणी म्हणत असते की आपण एक काम करूया, ते घड्याळ आहे ना आपण इंद्रा सरांच्या गाडीत शोधूया. आता इंद्राच्या गाडीची काच फोडण्याचा प्रयत्न गोट्या करत असतो आणि तेवढ्यातच इंद्रा तिथे फोनवर बोलत उभा असतो. इंद्राला संशय येतो म्हणून इंद्रा मागे पुढे पाहत असतो आणि त्याच वेळेला आता तिथे राणी जी आहे ती गाडीच्या मागे लपते. आता राणीला ते घड्याळ सापडेल का आणि पुढे नेमकं मालिकेत काय घडेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.